Ajit Pawar आणि सुनील तटकरेंमध्ये आज बैठक झाली आहे. एकनाथ शिंदे सध्या दिल्ली दौऱ्यावर असल्याचं आपण पाहतोय, तर कालच फडणवीस राज्यपालांना भेटले होते, त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये सध्या चर्चा रंगल्या आहेत. आपण पाहू शकतो सध्या महाराष्ट्रातील राजकारणामध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडतायत. एकीकडे एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर आहेत, तर दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये खलबतं होत असल्याची माहिती मिळते. त्यांच्यामध्ये बैठक झाली आहे. एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये आहेत, तर कालच फडणवीस राज्यपालांना देखील भेटल्याचं आपण पाहिलं. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगल्या आहेत. नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात घडतं काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी रुपाली बडवे. रुपाली, आपण पाहतो एकीकडे शिंदे हे दिल्लीमध्ये आहेत, तर दुसरीकडे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या देखील बैठका होत आहेत. नेमकं राजकारणामध्ये काय घडतंय राज्याच्या?
आपण पाहत आहोत की खरं तर माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यामुळे राज्यात राजकारण ढवळून निघालं होतं. मात्र ही चर्चा संपत नाही, तोच आता पुन्हा एकदा प्रमुख नेत्यांच्या गाठीभेटी वाढलेल्या आहेत. आपण पाहत आहोत की राष्ट्रवादीचे नेते आज मुख्यमंत्र्यांची खरं तर महत्वाची भेट घेताना पाहायला मिळत आहेत. स्वतः अजित पवार असतील, सुनील तटकरे असतील, धनंजय मुंडे असतील यांनी सुद्धा आज मुख्यमंत्र्यांच्या खरं तर गाठीभेटी घेतलेल्या आहेत. आणि नेमकं ह्या सगळ्या मागे काय कारण आहे ते अद्याप खरं तर स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र ह्या भेटी ज्या पद्धतीने होत आहेत, दिल्लीमध्ये अधिवेशन चालू असताना सुद्धा सुनील तटकरे जे आहेत ते आज मुंबईमध्ये आहेत आणि ते सुद्धा आज मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचलेले होते. त्याच्यामुळे या भेटीमागे काहीतरी महत्वाचं कारण असू शकतं अशा पद्धतीची चर्चा चालू आहे. मात्र आजच्या दिवसभरामध्ये सातत्याने होणाऱ्या या भेटीगाठीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच, धन्यवाद रुपाली तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये देखील आज बैठक झालेली आहे. काल फडणवीस हे राज्यपालांना भेटले, तर एकनाथ शिंदे आज दिल्लीमध्ये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.